नमस्कार मित्रांनो, परत एकदा तुमच्या आपल्या एका नव्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. यंदाच्या वर्षीची टॉपची जोडी करडी इथली किंग आणि युवराज नयन भाऊ इलमे यांचे बैल आहेत, तर ते गाडा मालक आपल्यासोबत आहे. नमस्कार दादा, सर्वात आधी आपले संपूर्ण नाव सांगा.
नमस्कार. माझं नाव नयनकुमार नानाजी इलमे, मुक्काम करडी, पोस्ट मोहाडी, मुक्काम पोस्ट करडी, तहसील मोहाडी, जिल्हा भंडारा.
तुम्हाला हा शर्यतीचा छंद कसा का लागला?
मी अगोदर माझे म्हणजे मावसाजी आहेत त्यांच्याशी, त्यांच्याकडे शर्यतीचे बैल होते, लालू नागिन म्हणून. त्या बैलांचे बैल पाहायला पटावर वगैरे असे छोटे मोठे असताना छोट्यापणी त्यांच्याशीच जात होतो. त्यावेळेस बैलांच्या प्रती, गायींच्या प्रती आपले छंद बालपणापासून असल्यामुळे त्यावेळेसपासून मी या छंदामध्ये जवळपास आलो व नंतर मग काही दिवसानंतर रेग्युलरमध्येच असताना मी त्याच लालू नागिन बैलामधला नागिन बैल जवळपास 2007-8च्या पहिले, हो 7-8मध्ये तो बैल खरेदी केला व तेव्हापासून माझ्याजवळ बैल आहेत.
तेव्हापासून तुमच्याकडे आजपर्यंत किती बैल होऊन गेले?
माझ्याजवळ जवळपास आता अंदाजे जवळपास 60 ते 65 बैल जवळपास झाले आहेत आता. हां, आणि त्यावेळेसपासून मी एक नंबरचा शौक करतो.
म्हणजे
एक नंबरचा छंद मला तेव्हापासून. माझा नागिन बैल भरपूरशा पटामध्ये एक नंबर जिंकलेला आहे. मोगरा असो, शिवनी मोगरा, इसापूरला असो किंवा जुने पट आहेत त्या त्या ह्याच्यात भरपूरसे लोक त्या बैलाला ओळखत पण होते. आणि त्यावेळेसपासून नीलू आणि नागिन हा जोडा माझा चालत होता तेव्हापासून.
सध्या आता तुमच्याकडे किती बैल आहेत?
माझ्याकडे आता जवळपास 5 बैल आहेत.
5.
5 बैल आहेत.
5 बैलांचे नाव?
एक आहे भारत बांडा, दुसरा आष्टावाला शेरा, एक किंग आहे आणि एक युवराज आहे आणि एक लंपी बैल आहे.
यंदाच्या वर्षी तुमचे किती पट करून झाले?
मी आता 7 पट केले या वर्षीचे.
7 पट. हां.
पहिला पट सटव्याचा केला. सटव्यामध्ये रामलालजी कटरे यांच्यासोबत युवराज किंग माझी जोडी लागली होती व तिथं 2 नंबरला विजयी झाली. त्याच्यानंतर मी बोदलकसाचा पट केला. बोदलकसाच्या पटामध्ये माझे बैल 7 नंबर लागले होते. सॉरी, सगळा पहिला बोदलकसा पट झाला, त्याच्यानंतर सटवा पट झाला. बोदलकसामध्ये 7 नंबरला टसमसमध्ये माझे बैल कटले व त्याच्यानंतर सटवा पटामध्ये 2 नंबर कटरेजीला जिंकले. त्याच्यानंतर लगेच मी नवेगाव पट केला. MP नवेगावमध्ये पण 2 नंबर बैल जिंकले माझे. गणखैऱ्याचा पट केला. गणखैऱ्यामध्ये 3 नंबरला बैल लागले होते, पण काही कारणास्तव फायनल झाली नाही, त्याच्यामुळे बैल बक्षीस अर्ध अर्ध करून वापस झाला.
आता कोणत्या पटामध्ये जायची तयारी आहे तुमची?
आता समोर आमच्या गावाजवळ खेडेपार पट आहे, तिथं बैल जातील. आणि जवळपास जर मचारणाला खेळ झाला तर मचारणाला जातील बैल व त्यानंतर लगेच खेडेपार झाल्यानंतर लगेच रोहापट आहे, रोहापटावर बैल जातील आपले.
आता तुम्ही आपला भंडारा गोंदिया संयुक्त संघटनेचे अध्यक्ष आहात, तर काय मार्गदर्शन कराल? आपल्या संघटना बनवायचे काय कारण होतं तुमच्या आपल्याकडे?
विशेषतः होतं की भंडारा गोंदिया जिल्हा संघटनेचा अध्यक्षपद जसा मला देण्यात आला त्याच्या अगोदर नियमावली आपण आपल्या लोकांनी बनवली आहे.
हो.
नियमावली पहिले झाली, त्याच्यानंतर पदवाटप झाले. नियमावली अशी होती की बाहेर राज्यातील जोड्यांना भंडारा गोंदिया जिल्ह्यामध्ये प्रवेश नाकारण्यात आला. सर्वांच्या मते कसं कोणाच्या एकट्याच्या म्हणल्यानं तो असा विषय नाही झाला. तिथं भरपूरशा समित्या होत्या आणि भरपूरशे समित्यांचे लोक होते, भरपूरशे बैलगाडा मालक पण होते. त्यांच्या विचारानुसारच हा विषय मांडण्यात आला की भंडारा गोंदिया जिल्ह्यामध्ये जिल्ह्याच्या जेवढ्या पण जोड्या आहेत त्यांना दोन्ही जिल्ह्यांच्या जोड्यांना प्राधान्य देऊन आपल्या जोड्या कशा एक नंबरवरती खेळतील व आपल्या जोड्यांना कसं आपण चांगला वाव मिळेल यासाठी ह्या जोड्या पटामध्ये आपण त्याच्यात बंदी ठेवली बाहेर राज्यांना. दुसरा विषय असा की ज्यावेळेस MPच्या जोड्या आपल्या इथं येतात त्यावेळेस आपल्या क्षेत्राच्या ज्या जोड्या आहेत त्यांचा नंबर 11व्या नंबरपासून पुढे लागतो. 1 ते 10 नंबरपर्यंत आपल्या जोड्या लागतात, त्यांच्या राहतात आणि त्याच्यानंतर 11व्या नंबरपासून त्यांच्या आपल्या जोड्या लागतात व त्यांच्या देखरेखीमध्ये व आपल्या जिल्ह्याच्या लोकांच्या देखरेखीमध्ये भरपूरसा तफावत आहे. ते जशी बैलांची ज्या पद्धतीनं सेवा करतात त्या पद्धतीनं आपल्या इथं काहीतरी कमी आहे सेवेमध्ये. त्याच्यामुळे आपल्या इच्छे बैलांचा पण असा विषय आहे की आपल्या इच्छे पण बैल सेवेमध्ये कमी असल्यामुळे किंवा कारणामुळे म्हणजे कसं आहे की सेवेमध्ये आपण काही ना काही कमी जास्त पडतो. हा गोष्टीला आपल्या इच्छा शेतकऱ्याला मान्य करावं लागेल व बाहेर राज्यातील जोड्या जर आल्या तरी आपल्याला काही प्रॉब्लेम पडत नाही. पण कसं आहे की जर आपल्या इच्छे बैलगाडा मालक जर म्हणत असतील तर बाहेर राज्याच्या जोड्यांना आपण प्रवेश देऊ तर आपण तसं पण करता येईल. पण शक्यतोवर बाहेर राज्यातील जोड्यांना यासाठी प्रवेशबंदी आहे की त्यांच्या आपल्या इथं सशर्त पट परवानगी आहे. आपल्या नियमांमध्ये आपले जे पट सुरू झाले ते कोर्टाच्या नियमाच्या अधीन राहून आपले पट सुरू झाले आहेत. आता काही समित्यांचा विषय वेगळा आहे का ते कोणत्या पद्धतीने का करतात का नाही करत तो आपण उघडपणे बोलू शकत नाही. पण सशर्त परवानगीने पट भरवण्यात जेव्हा येतात तेव्हा प्राण्यांवर प्राणीमित्र संघटनेचा काय बैलांवरती कोणत्या अत्याचार होतात, काय होतात, ह्या गोष्टींचा खूप लक्ष, बारकाईने लक्ष आहे. आणि आपल्या जिल्ह्याचे पट आपण आपल्याला असं वाटतंय की महाराष्ट्रामध्ये पुन्हा पटावर बंदी यायला नाही पाहिजे या उद्देशानेच आपण काही काही नियम ठेवले आहेत. काही लोकांना ह्या नियमांचे नियम समजून घेत नाही आहेत की याचा अर्थ काय आहे, का बरं आपण असे ह्या करून राहिलो. पण जेव्हा हळूहळू हळूहळू सर्वांना कळेल आणि नेहमीसाठी बंदी ठेवायची का नाही ठेवायची, कसा करायचा हा विषय संघटना सर्वानुमते नियम करेल व त्यानंतरच आपण बाकीच्या गोष्टीचा विचार करू.
काय काय 7 नियम आहेत आपल्या संघटनेचे?
7 नियम म्हणजे कसं, पहिला नियम बाहेर राज्यातील जोड्यांना आपल्या भंडारा गोंदिया जिल्ह्यामध्ये प्रवेश मिळणार नाही, हा पहिला नियम आहे.
प्रवेश मिळणार नाही.
दुसरा नियम आहे की दुसऱ्या नियमामध्ये आपण तशी शिथिलता ठेवली आहे. दुसरा नियम असा होता की जोड्या मालकांना आपण एकदा जोडी भगवलेली जोडीत पुन्हा चान्स देणार नाही असा विषय होता. पण काही समित्यांचा म्हणणं असं आहे की कोणाचे बैल इकडे तिकडे जातात, काही कमी जास्त होतात, तर एक काम करा की पहिली पास कॅन्सल करा किंवा समितीवर हा नियम सोडून द्या. तर तो आपण समितीवर नियम सोडलेला आहे. 3 बैलामध्ये 2 खेळ करायचे नाही, म्हणजे कसं बैलावर अत्याचार होऊ नये व एका बैलाला डबल डबल भगवून फायनल्समध्ये तफावत येऊ नये. मग 3 बैलाच्या खेळामध्ये काय होते की एक जोडी भगवून जाते, तिकडून बैल येत राहते, तिकडे बाकीच्या जोड्याचा फायनल होत नाही वेळेवर, त्याच्यामुळे. आणि जवळपास आपल्या भंडारा गोंदिया जिल्ह्याचा जरी विचार करायला गेला तर 1000च्या जवळपास आपल्या इथं भंडारा गोंदिया जिल्ह्यामध्ये बैल आहेत, जोड्या आहेत, बैल मालकांजवळ बैल आहेत भंडारा आणि गोंदिया जिल्हा मिळून, बाकीचे दूरचे तर वेगळेच राहिले. आणि या एवढ्या जोड्या जर एका वेळेस जर पटावर आल्या, खरोखर कोणत्या एखाद्या पटावर जर आल्या तर त्या पटामध्ये खरोखर 3 दिवसात पण पट नाही होणार. इतका मोठा आपल्या इथं पण स्कोप आहे आपल्या जोड्यावाल्यांचा की एखाद्या समितीवर गेली तर समितीमध्ये खरोखर त्या पद्धतीने समितीवाल्यांनी जर नियोजन ठेवलं, मी तर म्हणतो की शक्यतो धागाघडी असायला पाहिजे. धागाघडीमध्ये काटेकोरपणे नियोजन. धागाघडीचा विषय असा आहे की धागाघडीमध्ये कोणी जर म्हणत असेल सेटिंग होते, मी त्याला चॅलेंज करू शकतो की सेटिंग होणार नाही. काही धागाघड्यांचा विषय असा आहे की धागाघडीचा धागा पूर्णपणे दोन्ही साईडने समित्यांनी लक्ष दिलं की धागा टाईट आहे दोन्हीचा, तर कुठंच सेटिंग होऊ शकत नाही धागाघडीमध्ये. ते इलेक्ट्रॉनिक मशीन आहे, थोडा बहुत कमी जास्त होऊ शकते, हातघडीमध्ये पण तो पण आहे, पण शक्यतोवर समित्यांनी धागाघडी ठेवायला पाहिजे, हा माझा मत आहे. आणि तिसरा विषय असा की कोर्टाच्या नियमाच्या अधीन राहून समितीने पट भरवायला पाहिजे. 3 बैलामध्ये शक्यतो 2 खेळ करू नये. याच्यामुळे काय प्रॉब्लेम होऊन राहिला की जोड्या 3 बैलात 2 खेळ तर होतात, समिती आपल्या फायद्यासाठी कोणता तरी हा करतात, पण बाकी जोड्यांवाल्यांना याच्यापासून त्रास होतो, याच्या शेकडा लागत नाहीत, कोणाच्या काही नाही. आणि शक्यतोवर जोड्या मालकांनी जवळपास आपल्या जोड्या काढताना समित्यांनी सिरियल वाईज जर जोड्या काढल्या, कोणता लॉट किती वाजता जाईल, कोणता लॉट किती वाजता जाईल, कारण की आता आपण आपल्या भंडारा गोंदिया जिल्ह्याच्या 2 दिवसात सेकंद होणे शक्य नाही आहे. पण तरी पण समित्या कसा तरी धागाघडी असल्यामुळे आता कसा तरी याच्याने काढून राहिले आणि दोन्ही दानीवर जर धागाघडी लागली तर त्या लवकर लवकर होईल, हा पण मला माहीत आहे. आता करडीचा पट आहे 4, 5, 6 जानेवारी. करडीचा पट आहे आमच्या करडीचा 3, 4, 4, 5, 6 जानेवारी. 3, 4, 5चा राहायचा अगोदर. दरवर्षीप्रमाणे खूप जुना पट आहे आमचा, पण दरवर्षीप्रमाणे यावर्षी मागच्या 2-3 वर्षापासून आम्ही तारीख चेंज केली आहे, कारण की मोकेचा पट, जगद्गुरुजींचा मोकेचा पट 2, 3, 4चा राहतो व त्याच्यामुळे आम्ही 4, 5, 6चा पट ठेवला आहे. आणि 4 आणि 5 तारखेला सेकंद राहील आणि 6 तारखेला फायनल होईल. आणि दोन्ही आमच्या करडी पटामध्ये धागाघडी ठेवलेली आहे, धागाघडीवरतीच पट होईल, कोणत्याही गोष्टीची अडचण होणार नाही व जोडी मालकांना जे अटी नियम शर्ती जे आहेत त्या पद्धतीने पट भरवण्यात येईल.
काय सांगाल आणखी पटाबद्दल? नवीन नवीन काय आल्या पाहिजेत नियम वगैरे?
नाही, नवीन नियम तर काय आहेत ना, आता सध्या तर जे जुनी नियम आहेत त्या पद्धतीने भरपूरशा जोड्या मालकांना व भरपूर समितींना नियम माहिती आहेत. आपल्याला त्यांना नियम शिकवण्याची गरज नाही आहे, कारण की भरपूर समित्या अशा आहेत की खूप जुन्या समित्या आहेत. आपला जन्म नव्हता तेव्हापासूनच्या जुन्या समित्या आहेत. जशी जवळपास पिंपळगाव समिती 100 वर्ष पूर्ण झाले, दुसरी निलागोंदी समिती खूप मोठी समिती आहे, मासड समिती आहे, तिकडे चिचगड सौंदड समिती आहेत, आपल्या केसलवाडा आहेत, आपलं जवळपास इकडे लाखोरीचा समिती आहे, मोठ्या मोठ्या समित्या, नियम तर माहिती आहे सर्वांना. आणि शक्यतोवर कसं आहे, गोंदिया साईडला कसं होते, गोंदिया साईडला 1 नंबर 2 नंबर दान दिली जाते, गोंदिया साईडला 1 नंबर 2 नंबर दान दिली जाते. आमच्या जिल्ह्यामध्ये म्हणजे आपल्या भंडारा जिल्ह्यामध्ये विषय कसा आहे की ज्याची जोडी अगोदर धावली त्याचाच दान दिली जाते. म्हणजे एखाद्या मालकाने पहिल्या दिवशीपासून जोडी भगवून ठेवली तर त्याला त्याची दान सेफ ठेवली जाते व दुसरी मग बाजूच्याची मग ते पहिल्या किती आत सेकंदमध्ये आतमध्ये असेल तरी त्याची दान पलटवली जाते. या पद्धतीने आपल्या इथं समित्यांचं आहे. मग नियममध्ये नियमावली समित्यांची त्यांना माहीत आहे, त्यांच्या पद्धतीने करतात. व शक्यतो पहा एक विषय, समित्या नियम कसे ठेवतात का ठेवतात तो विषय वेगळा. जर जोडी मालकांनी, सर्व जोडी मालकांनी विचार केला की या पटावर आपल्याला जोड्या न्यायच्या नाही आहेत, कोणी किती समिती किती ह्या करेल पुढाकार गेले, 10-20 जोड्यामध्ये पट होऊ शकत नाही. म्हणून माझा तर एक विचार आहे की सर्व समित्यांनी जोडी मालकांच्या आणि जोडी मालकांनी समित्यांच्या विचारात एकमेकांचे विचार एकमेकासोबत घेऊन शक्यतोवर आपले पट भरवावे व जोड्या मालकांनी त्या पटावर आपले बैल न्यावे, या पद्धतीचा माझा विचार आहे.
बदल काय पण झाला पाहिजे लहान गाडा मालकां वगैरेसाठी?
कसा विषय आहे की पट हा 1 ते 10 नंबरच्या जोड्यावाल्यांनी पट भरत नाही.
हो,
पट हा 11 ते शेवटच्या जोडी मालकांचा नीच पट भरतो. 1 ते 10 नंबरवाल्यांच्या जोड्या जर गेल्या आणि 11पासून शेवटच्या जोड्या जर पटावर गेल्या नाही तर त्या पटामध्ये कोणतेच हा होऊ शकत नाही.
पट भरू शकत नाही.
विचार शेवटी करायचा आहे तर शेवटच्या जोडीवाल्याचा विचार करायचा आहे. काही समिती आपले काय करून आले, MP प्रमाणे 25 बक्षीस, 30 बक्षीस, 40 बक्षीस असे बक्षीस ठेवत आहेत. पण शक्यतो माझ्या सर्वांना विनंती आहे हात जोडून की समित्यांनी शेवटच्या घटकापर्यंत तुम्ही बक्षीस कसे देऊ शकता आणि कोणत्या पद्धतीने पट भरू शकता त्या पद्धतीने शेवटच्या व्यक्तीला बक्षीस मिळायला पाहिजे आणि त्या पद्धतीनेच तुमचा पट भरायला पाहिजे.
म्हणजे जोपर्यंत शेवटच्या जोडीला बक्षीस मिळणार नाही तोपर्यंत आपल्याकडे काही छंद वाढू शकत नाही.
तोपर्यंत छंद वाढू शकत नाही. पहा, बक्षिसाच्या भरवशावर जोडी मालकाचा काही होत नाही.
नाही.
एक नंबरचा शौक मालक पण त्या बक्षिसाच्या भरवशावर बैल पालू शकत नाही व शेवटच्या जोडीवाला पण त्या बक्षिसाच्या भरवशावर पट भरवू शकत नाही. पण मुद्दा कसा आहे, एखाद्या बैल मालकाला का लागते, पण एंट्री 1500 आहे की 2000 आहे की 1000 आहे का 700 आहे याच्यासोबत त्या बैल मालकाला काही फरक पडत नाही. विषय एवढाच आहे की त्या बैल मालकाची जोडी त्या फायनलमध्ये लागायला पाहिजे. एक विचार करायला गेला तर गाडीचा भाडा, बैल माणसांचे पैसे, कातकरची रोजी आणि त्याच्या बैलमांच्या बैलाच्या मागचा खर्च, हा जर विचार करायला गेला तर त्या जोडी मालकाचा कोणताच खर्च निघत नाही. पण एक छंद म्हणून, शेतकऱ्याचा छंद म्हणून त्याला असं वाटतं की माझ्या बैलाची किंमत वाढेल व माझा मी जोपासलेला बैल आपल्या बैलाची किंमत चांगल्या पद्धतीने, जसे MP वाले आपल्या बैलाची जोपासना करतात व त्या जोपासनेप्रमाणे त्यांचे बैल महागाचे विकतात, तेव्हा त्याप्रमाणेच आपल्या बैलाची किंमत वाढून आपले बैल महागाचे कसे विकतील यासाठी आपल्या जिल्ह्यामध्ये बाहेर राज्यातील जोड्यांचा जो विचार केला, मी सर्व शक्यतो मी हा या पद्धतीने सांगून राहिलो आहे की आपल्या जिल्ह्याच्या जोड्या मालकांच्या, छोट्या जोड्या मालकांची किंवा मोठ्या जोड्या बैलांची किंमत का बरं नाही वाढायला पाहिजे. त्याचे बैल जर एक नंबर लागले, ज्याचे बैल एक नंबर लागले आज, त्याच्या बैलाची 100% किंमत वाढणे आहे. ज्याचे बैल 20 नंबर खेळतो त्याचे बैल 11 नंबर जर आले त्याच्या बैलाची किंमत वाढणार आहे. ह्या गोष्टी होणार आहेत. पण शक्यतोवर समित्यांनी आणि जोड्या मालकांनी आपल्या एकमेकाच्या साथींनी काम करून या नियमांवरती विचार करायला पाहिजे. जर तुम्हाला जर वाटते की महाराष्ट्रामध्ये MP सुरुवात ठेवायला पाहिजे किंवा बाहेर राज्यातील जोड्यांना सुरुवात ठेवायला पाहिजे, संघटना याच्यावर पण विचार करेल. पण तुमच्या जर माझा एकट्याचा वैयक्तिक विरोध नाही, कोणताही विषय नाही, संघटनेचे किंवा आपल्या बैलगाडा मालकांच्या जर पूर्ण याच्या संघटनेच्या वतीने मी बोलतो की बैलगाडा मालक जर म्हणत असतील की बाहेर राज्यातील जोड्यांना आपल्याला प्रवेश द्यायचा आहे तर बाहेर राज्यातील जोड्यांना आपण प्रवेश देऊ शकतो. आणि जरी लोक म्हणतील की आपल्या बैलगाडा मालक म्हणतील किंवा समित्या म्हणतील की बाहेर राज्यातील जोड्यांना प्रवेश द्यायचा नाही, तर आपण बाहेर राज्यातील जोड्यांना प्रवेश देणार नाही, हा अटल आहे. आपण संघटनेच्या मार्फत, मी एक संघटनेचा पदाधिकारी म्हणून तुम्हाला याबद्दल सांगू शकतो. विषय कसा का आपण आता संघटनेच्या नियमाच्या इकडे तिकडेचा विषय बोललो. माझा एक अजून असा विषय होता का माझ्याकडे बैल आहेत. मी जवळपास 2006-7 पासून बैल पोसत आहे. माझ्याजवळ नागिन नीलू बैल झाले, एक लालू बैल झाला. मी अमरावती अकोल्यापासून बैल आणले, त्याच्यानंतर MPतून बैल घेतले. एक प्रसिद्ध बैल आपल्या क्षेत्रात चालून राहिला आहे दाताळी म्हणून, तो पण बैल माझाच आहे. तो पण बैल मी बनवला. त्यावेळेस मछलीवरती जेव्हा बैल गेला होता पहिल्या वेळेस त्याचा पहिला गेम जो झाला होता तो पहिला गेमचा बैल माझ्याजवळच बैल होता. व नंतर माझे मामा आपले बुर्डे सर यांना मी विकत दिला आहे तो बैल. त्यावेळेस तो 4 लाख रुपयाचा बैल विकला. आणि माझ्याजवळ पण आजपासून 10 वर्षा पहिले एक बिजली डायमंड म्हणून बैल धावत होते, मोहगाव माडी आणि डायमंड. या बैलांनी माझ्याजवळ जो मोहगाव माडी बैल आहे तो आपल्या इथं महाराष्ट्रात बंदी असताना जवळपास 36 पट ज्या दिवशी बैल घेतला त्यावेळेस जवळपास आजपासून 10 वर्षा पहिले तो बैल होता. तो बैल मी 5 लाख रुपयाचा त्यावेळेस घेतला होता आणि त्या बैलांनी जवळपास 36 पट एकच नंबर खेळला. आणि एक बिरसोला पट आणि कवलेवाडा पट या 2 पटामध्ये माझ्या बैलांचा निर्णय नाही लागला. त्यावेळेस तो अघोषित निर्णय राहिला, पण 34 पट मी एकच नंबर जिंकलो. त्यावेळेस मी बालाघाट जिल्ह्याचे 51,000च्या आपल्या इकडच्या क्षेत्राच्या लोकांचं म्हणणं आहे ना की MP जाऊन खेळून दाखवा, कारण आजपासून तर तो रेकॉर्ड आता पण माझा आहे की रमेश पटेल मोहाडी यांचा मैलीवाला बैल आणि माझा बिजली बैल मोहगाव माडी बैल उळे पाणीवाल्याजवळून तो बैल मी घेतला होता आणि त्या बैलांनी जवळपास 34 पटांमध्ये एकच नंबर जिंकला त्याच वर्षी. त्याच्यानंतर रेग्युलरमध्ये तो बैल ह्याच राहिला, पण त्या बैलाचा रेकॉर्ड पण भरपूर होता. असे माझ्याकडे त्याच्यानंतर मग मी दाताळीसोबत एक नीलू बैल घेऊन आला, तिचा 10 नंबरचा बैल होता. आपल्या इकडचे लोक म्हणतात की बैलाचा नंबर संगोपन करत नाही बरोबर नाही करत, तिचा बैल आणून मासळचा 1 नंबर उचलला मी, नवेगाव बांधचा 1 नंबर उचलला त्याच वेळाने. माझ्याजवळ एक बैल जळला बैल होता, नंदुभाऊ रांगडालेच्या गावी जसे एक एरलीचे मामा आहेत आमचे, नरेश काहीतरी त्यांचं आडनाव असा बराचसा आहे, त्या नरेशचे वडील आपले एरलीवाले मामा म्हणत होतो आम्ही त्यांना, त्यांचा सागर बैल आणि माझा जळला बैल त्यावेळेस निलागोंदीमध्ये 1 नंबरला माझे बैल खेळले, तेव्हा तो पण बैल जुळा माझा चांगला चालला. आणि असे करत करत एक माझ्याकडे पंढरपुरामध्ये आपल्या खिल्लारमध्ये चिमटा खिल्लार होता, लालू बैल होता, असे अनेक बैल माझ्याकडे होऊन गेले. घरजारे मामा माझे बैल चालवत होते, ते पळसगावचे आहेत घरजारे मामा म्हणून, ते पण माझे बैल चालवत होते. मला एकदा याच्यामध्ये मला सांगू इच्छितो की रमेश पटेल मोहाडीचे बैल धावत होते आणि माझे बैल, आमचे 4 बैल एकत्र धावत होते. मी ज्या दिवशी बैल घेऊन आणला, मोहगाव माडी बैल घेतला, त्याचा त्या दिवशी आम्ही नयाटोला पट केला. नयाटोला पटामध्ये आमचे बैल जवळपास सेम पॉईंटमध्ये होते.
सेम पॉईंटमध्ये असताना माझे बैल लागले. नंतर मी रमेश पटेलने मला अचानक म्हटलं असं, क्या मेंटेनन्स कर रहे बे, ऐसा वैसा. मी म्हटलं एक काम करा, चला ठीक आहे, आपण जर समोरचा सावरीपट आहे, सावरीपटामध्ये आपले बैल लागतील, सावरीपटामध्ये माझे पकडणारे माझे बैल, तुमचे पकडणारे तुमचे बैल. त्या जोड्यामध्ये चारही बैलामध्ये 3 बैल माझे होते, एक बैल रमेश पटेलचा होता, मोहगाव माळी बैल माझा होता, चिनबरी बैल त्याचे होते, माझा डायमंड आणि लाल बैल होता. हा खेळ जेव्हा झाला त्यावेळेस रमेश पाटलांनी मला सांगितलं होतं, ये मेरे को काट के दिखा. आणि त्यावेळेस जिद्द चढली होती आणि त्या पटामध्ये मी रमेश पटेलला 1 नंबरच्या खेळासाठी तिथं त्या पटामध्ये काटून पण दाखवला होता. आणि त्यावेळेसपासून त्यांनी माझी पाठ पण टपकवली. तुम्हाला कमी जास्तमध्ये विचाराचं काम पडलं ते पण सांगतील. बैल पोसण्यामध्ये काही फरक नाही आहे. जर जीव लावून आपण जर बैल पाळले, आणि शेतकऱ्यांना माझं एवढंच कळकळीची विनंती आहे की तुम्ही खरोखर आपल्या मुलाबाळाचा जसा सांभाळ करून जसे बैल पोसता तसे खरोखर तुम्ही बैल पोसले तर आपले बैल 100% आपल्याला रिझल्ट देतील.
बंदीच्या काळात कशी तयारी केला तुम्ही बैलांची?
बंदीच्या काळात कसं होतं की बंदीच्या काळामध्ये आपल्या इथं टोटल बंदी होती. तर त्यावेळेस मी माझे जवळपास पट करताना मी MP गेलो माझे बैल घेऊन. माझे बैल जेव्हा MP घेतले तेव्हा माझ्या घरचे जोडे आगरवाडा पटामध्ये माझ्या घरचीच जोडी 1 नंबरला दोन्ही जोड्या माझ्या घरच्याच लागल्या. तुमसरमध्ये माझी जोडी लागली. मी तिकडचे कटंगी क्षेत्राचे जवळपास असा एकही गाव नसेल की जिथं पट भरले आणि तिथं माझे बैल नंबरमध्ये नाही खेळले आणि 1 नंबर नाही खेळले. जवळपास सीताखोला नंबरमध्ये खेळलो मी, आगरवाड्याला खेळलो, कटंगी तुमसरमध्ये खेळलो, नवेगावमध्ये खेळलो. आता नवेगावला 2 MP number गावला. आपल्या इकडच्या लोकांचं म्हणणं होतं की जा MP खेळून या. काही लोकांचा आक्षेप आहे माझ्यावर कशासाठी गेले म्हणून, पण समितीचा माझा बैल एक तिकडेच होता. आपल्या समिती बनायच्या अगोदर मला तो बैल वापस आणायचा होता, पण त्या समितीवाल्यांनी फोन करून बोलवला म्हणून त्यावेळी गेलो. याच्यानंतर मी MP जाणार नाही आहे कोणत्याच पटावरती <coughs> आणि <coughs> ते पट काही करणार नाही आता.
नवीन पिढीला काय मार्गदर्शन कराल? तुम्हाला खूप अनुभव आहे आपल्या बैलगाडा क्षेत्रात.
पहा, काही लोकांचं म्हणणं असं आहे की पंजाबचे गोरे धावत नाही, काही MPचे गोरे धावत नाही, की आपल्या इच्छे गोरे धावत नाही. माझा तर खुला चॅलेंज आहे सर्वांना की कसे पंजाबचे गोरे नाही धावत, कसे MPचे नाही धावत, की आपल्या इच्छे नाही धावत. तुम्ही तुमच्या जवळचे बैल घेऊन या, <coughs> तुम्ही तुमच्या पद्धतीने संगोपन करा, मी माझ्या पद्धतीने संगोपन करतो. बैलाचं संगोपन ज्या पद्धतीने एखाद्या मुला बाळासारखा करावं लागतं, त्यांच्या पायाला कुठे लागला का, जखम झाली का, कुठे वेळेवर झाला, बैल कोणत्या पटात नाही आला पाहिजे, कोणत्या पटात नाही आला पाहिजे. शक्यतो रेस्ट देऊन जर बैलांना आपण भगवत गेलो तर आपले बैल शक्यतो 1 नंबरच खेळतील. आणि आपल्या जिल्ह्यात असं नाही एक भंडारा गोंदिया जिल्ह्यामध्ये टॉपचे बैल नाही आहेत. आपल्या इच्छे बैल आपण कसे टॉपचे बनवू, तुम्हाला एक विषय विनंती की आपले बैल टॉपचे बनवून, माझ्या तर स्वप्न आहे की इथून मुंबईला जसे शेरा बैल आणि डोंगरिया बैल गेला आहे तसा माझा बैल मी ज्या दिवशी बनवीन आणि इथून मुंबईला पुण्याला खेळायला नेईन त्या दिवशी माझ्या पटाचा पटमध्ये मी बैल सांभाळले हा सार्थक होईल. या पद्धतीने मला बैल सांभाळ करायचा, तुम्ही पण त्या पद्धतीने बैल सांभाळायला पाहिजे असं माझं मत आहे.
नवीन पिढीला काय सांगा येणार आहे, काय मार्गदर्शन कराल?
नवीन पिढीचा एकच विषय की कसं आहे, कोणाच्या याच्यात आपण नवीन मुलांना असं आहे की आपण कृपया करून कोणासोबत जसे बैल पोसतो, बैल हा सांभाळतो, काही करतो, त्यावेळेस बैलांचा जो ह्या आहे, बैलांचा आपण देखरेखाव आहे, बाकीचे लोक कोणत्या पद्धतीने करतात, आपण कोणत्या पद्धतीने करून राहिलो, शक्यतो कोणत्या गोष्टी आपण बैलाला दूध पाजतो, दूध पाजताना बैलाला ठसका लागायला नाही पाहिजे. ठसका लागला बैल पटकन निमोनियावरती जातो. काही लोकांचा म्हणणं आहे की कोणत्या वेगळ्या प्रॉब्लेमपासून बैल मरण पावला, बैल त्याच्यापासून मरण पावत नाही. काही लोकांचा कसा विषय आहे की कोणी बैलांना दूध वगैरे पाजतात, काय पाजतात, ते पाजत असताना बैलाला लागतो ठसका आणि तो फुफ्फुसात जर तो दूध गेला किंवा पाणी गेला तर त्यावेळेस तो पाणी आपला डॉक्टरच्या मार्फत त्याला हा अंदाज समजला पाहिजे की त्या ठसक्यामुळे काय होतो. त्याचा निमोनियावर पकडतो आणि काही दिवसानंतर त्याला श्वासोच्छ्वास घेण्यासाठी अडचण जाते व बैल दगावतो. ह्या अडचणी यायला नाही पाहिजेत. दुसरं, तुम्ही सगळ्यात पहिले बैल कोणत्या पद्धतीने काम करतो, बैल खाण्याची पद्धत काय आहे, बैलाला पाजण्याची पद्धत काय आहे, आपण बैलाला कोणत्या पद्धतीने भगवलं पाहिजे, कोणत्या बैलामध्ये कोणता बैल झुपायला पाहिजे, कोणता बैल शिवरावर धावतो, कोणता बैल बेड्डीवर धावतो, ह्या गोष्टीची सेटिंग करून सगळ्या गोष्टी करून तुम्ही <coughs> त्या पद्धतीने बैल खेळायला पाहिजे.
नॉलेज घ्या सर्वात जास्त. धन्यवाद काकाजी, तुम्ही एवढा मार्गदर्शन केल्याबद्दल. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला आपले नवीन नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील.
नमस्कार, धन्यवाद. तू जेवढा सांगतो तेवढं माहिती आहे काय पक्क आहे का?